तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आत्ताच्या ठळक बातम्या. सत्तावीस मे दोन हजार चोवीस सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करू. तर इथं पहिली बातमी बघू शकता तुम्ही, दहावीचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार. त्यानंतरची न्यूज बघा, बारावीच्या पुरवणी परीक्षेचा अर्ज सत्तावीस मे भरता येणार. त्यानंतर बघा, वॉटर सप्लाय बाय टँकर बारामतीसह संपूर्ण तालुक्यात भीषण संकट, निम्म्यापेक्षा अधिक मतदारसंघात टँकर सुरू. लंडनमधील निवडणुकीत पनवेलकरांचा विजय, भावेश पाटील रोहनटॅम्प विद्यापीठाच्या विद्यार्थ्यां विद्यार्थी संघटनेचा उपाध्यक्ष. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात तरुणाचा विनयभंग, काँग्रेसचा N S I U I प्रदेश सचिवावर गुन्हा दाखल. डोंबिवली ब्लास्ट प्रकरण, आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू, दहा जण बेपत्ता आणि कुटुंबीय हवालदिल. नंतरची न्यूज बघा, हीट वेव्ह अलर्ट, खानदेश विदर्भात उष्णतेची लाट, अकोल्याचा पारा पंचेचाळीस तर जळगाव त्रेचाळीस अंशावर आहे. वन नेशन वन इलेक्शन, पुढील कार्यकाळात एक देश एक निवडणुकीची अंमलबजावणी, अमित शहांची घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, दिल्ली फायर, मृत्यूचा पाळणा, बेबी केअर सेंटरमध्ये भीषण आग, सात नवजात बाळांचा मृत्यू, पाच व्हेंटिलेटरवर. त्यानंतरची न्यूज बघा, कोलकाता दहा वर्षांनी तिसऱ्यांदा चॅम्पियन, हैदराबादचा आठ गडी राखून उडवला धुव्वा. पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचा फेक व्हिडिओ बनवणाऱ्या रॅपर नोटीस. त्यानंतरची न्यूज बघा, चांगले लोकप्रतिनिधी बनून पुणे वाचवूया, नुसते राजकीय स्टंट नको, रुपाली ठोंबरेंचा रवींद्र धंगेकरांवर हल्लाबोल. त्यानंतरची न्यूज बघा, पुढील चोवीस तासांमध्ये मुंबई गारेगार होण्याची शक्यता, हलक्या पावसाचा अंदाज, आजपासून कोकणातील समृद्धी पर्यटन बंद. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबई महानगरपालिकेकडून चार हजार आठशे छप्पन्न कोटीचा मालमत्ता कर जमा, यंदा एकशे आठ टक्के कर जमा. त्यानंतरचे न्यूज बघा, केंद्रीय मंत्री मंत्री नितीन गडकरीच्या पराभवासाठी पीएम नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहाचे एकत्रित एकत्रित प्रयत्न, खासदार संजय राऊतांचा सामनातून गंभीर आरोप. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबई पदवीधरांची जागा शिवसेनेनी, मी स्वतः या जागेसाठी इच्छुक, शिंदे गटाच्या डॉक्टर दीपक सावंतचा जागेवर दावा. त्यानंतरची न्यूज बघा, पुष्पा दोन मधील गाण्यांसाठी संगीतकार डी एस पी आणि श्रेया घोषाल एकत्र नव्या गाण्याने प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला. आजचे सोन्याचे भाव बघा, बावीस कॅरेट आहे सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर आणि चोवीस कॅरेटचा आहे त्र्याहत्तर हजार सातशे अठरा. त्यानंतरची न्यूज बघा, सोलापुरात पाणीबाणी, पाच दिवसाआड होतंय पाणी पुरवठा. नंतरची न्यूज बघा, कोनक ग्रॅज्युए ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युशन्सी कोकण विभाग पदवीधर निवडणुकीसाठी मनसेकडून उमेदवारी अर्ज जाहीर. नंतरची न्यूज बघा, नागपूरसह विदर्भात उन्हाचा पारा चढला. नागपूरसह विदर्भात उन्हाचा पारा कमालीचा वाढला आहे. गेल्या आठवड्यात नागपूर बे बेशुद्ध अवस्थेत आढळलेल्या चार जणांचा मेयो रुग्णालयात मृत्यू झाला आहे. या चार जणांचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची शक्यता, पण अद्याप अंतिम रिपोर्ट नाही. नागपुरात वेगवेगळ्या ठिकाणी हे चारही अनोळखी व्यक्ती असून बेशुद्ध अवस्थेत आढळून आले आहेत. चार जणांचा मृत्यू उष्माघाताने झाला की नाही याबाबत नागपूर मनपाकडून स्पष्टता देण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईकरांची उकाड्यापासून सुटका होणार, शहरात हलक्या पावसाच्या सरी बरसणार, हवामान विभागानं काय सांगितलं? त्यानंतरची न्यूज बघा. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार, राजकीय नेत्यांची लगबग सुरू. त्यानंतरची न्यूज बघा. मुंबईकरांची उकाड्यापासून सुटका होणार, शहरात हलक्या पावसाची सरी बरसणार, हवामान विभागानं काय सांगितलंय? नंतर बघा, धनिक पुत्राला वाचवण्यासाठी ब्लड सॅम्पलची अदलाबदल, ससूनमध्ये दोन डॉक्टरांना पोलिसांकडून अटक. नंतरची न्यूज बघा. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. नंतरची न्यूज बघा. अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार, ससूनच्या डॉक्टरांना अटक.